विशेष कथा मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या कथेचे नाव आहे सुखी माणसाचे वस्त्र. एका राजाकडे सर्व काही होते, पण तो जीवनात सुखी नव्हता. त्याला कळत नव्हते की आनंदी कसे राहावे. तो पूर्णपणे निरोगी दिसत असूनही तो आजारी असल्याचे त्याला वाटू लागले. राजाच्या आज्ञेवरून राज्यातील अनेक चांगले वैद्य बोलावण्यात आले, परंतु कोणीही त्याला बरे करू शकले नाही. शेवटी एका ज्ञानी वैद्याला राजाची अवस्था समजली. त्याला एक कल्पना सुचली. तो म्हणाला, महाराज, एका रात्रीसाठी सर्वात सुखी माणसाचा कुर्ता घालून झोपले तर त्यांचा आजार बरा होऊ शकतो. राज्यभरात सैनिकांना आदेश देण्यात आला की कुणाही सुखी माणसाला शोधून आणून त्याचा कुर्ता शोधून आणावा. संपूर्ण राज्यात शोध घेऊनही एकही सुखी माणूस सापडला नाही. काहींना त्यांच्या गरिबीबद्दल दुःख होते, तर काही श्रीमंत होते आणि त्यांना अधिक संपत्तीची लालसा होती. काहींना पत्नीचे निधन झाल्याचे दुःख होते, तर काहींना पत्नी जिवंत का आहेत अशी तक्रार होती. काहींना मूल न होण्याचं दुःख होतं, तर काही मुलांमुळे दुःखी होते. खरं तर सगळेच दुःखी होते. म्हणतात ना, नानक दुखिया जग संसार. तेव्हा शिपायाने गावाच्या वेशीवर एक भिकारी मदमस्त अवस्थेत पडलेला आणि शिट्या वाजवत असताना आनंदाने गाणी गात असल्याचे पाहिले. तो खूप आनंदी दिसत होता. शिपाई त्याच्याजवळ थांबले आणि त्याला अभिवादन करून त्याला म्हणाले, देव तुमचे कल्याण करो. तू खूप आनंदी दिसत आहेस. हो, मी आनंदी आहे आणि मला कशाचेही दुःख नाही. सैनिक त्याला पाहून भारावून गेले. त्यांनी त्याला सांगितले की जर त्याने त्याचा कुर्ता एका रात्रीसाठी उधार दिला तर ते त्याला 100 सोन्याची नाणी देतील. हे ऐकून तो जोरजोरात हसायला लागला. मग कसे तरी आपले हास्य नियंत्रित करत तो म्हणाला, मी माझा कुर्ता नक्कीच दिला असता, पण माझ्या अंगावर कोणतेच कपडे नाहीत. राजाला रोजच्या रोज बातम्या दिल्या जायच्या, म्हणजे जगात किती दुःख आहे हे त्याला कळत असे. आता सैनिकांनी राजाला बातमी दिली की त्यांना एक माणूस सापडला जो पूर्णपणे आनंदी आणि समाधानी आहे, पण त्याच्याकडे अंग झाकण्यासाठी कपडेच नव्हते. आता राजाला जीवनाचे रहस्यमय सार समजले. आपले निरुपयोगी भ्रम सोडून तो लोकहिताचे काम करू लागला. आता राजा आणि प्रजा दोघेही सुखी झाले होते.